नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण मागील महिन्यापासून ते दोन महिन्यापासून तुळजापूरची दोन हेक्टर सहासष्ट आर ही जमीन सरकारने यात्रेकरू या जागेला देण्याचं घोषित केलेलं आहे. ही अधिग्रहण केलेली जमीन आहे आणि ही जमीन यात्रेकरूलाच मिळावी म्हणून वारंवार अर्ज दिले, उपोषण केले. तुळजापूर तालुक्याच्या तहसील कार्यालयावर विविध प्रकारे जिल्हाधिकाऱ्यांना आव्हान केलं, आंदोलन छेडतो अशाही पद्धतीचे अर्ज सरकारला दिले. तहसीलदारच्या समोर कार्यालयाच्या जे उपोषण केलं महिलांनी, शेकडो महिलांनी उपोषण केलं, त्या ठिकाणी सचिन रोचकरी नावाचे माजी नगराध्यक्ष तुळजापूर यांनीही आश्वासन दिलं की तात्काळ आम्ही स्थायिक आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्या कानावर हा प्रकार घालून यात्रेकरूची जागा तात्काळ दे देण्यात येईल अशा पद्धतीचं आम्ही नियोजन करू असं आश्वासन देऊन, खोटं आश्वासन देऊन हे उपोषण मागे घेण्यात आलं. कारण ज्या पद्धतीनं आश्वासन दिलं त्या पद्धतीनं ते काम झालं नाही, म्हणून ते आश्वासन खोटं ठरलं, कसलाही न्याय मिळालेला नाही. राणा जगदीश पाटील यांची पोखळ आश्वासन आता तुळजापूर तालुक्यातल्या सर्व नागरिकाला माहीत झालेलं आहे. आणि म्हणून आता ज्यांनी हे प्रकरण उघडकीस आणलं, ज्यांनी यात्रेकरूला जागा दिली पाहिजेत असं आंदोलन छेडण्याचा प्रयत्न केला, तेच अमोल जाधव आता आपल्या समोर आहेत. त्यांनी नेमकं आज जिल्हाधिकारी साहेबांना काय आश्वासन दिलंय, काय आव्हान केलंय जनतेला, ते आपण त्यांना विचारूया. अमोलजी, नेमकं काय केलं तुम्ही आता सध्या, काय अडचणी आल्या आणि बऱ्याचशा लोकांनी तुम्हाला आश्वासन दिले पण न्याय मिळाला नाही, नेमकं काय अडचणी आहे?
आज वीस तारखेला माननीय तहसीलदार साहेबा अध्यक्षतेखाली कमिटीसमोर आज सुनावणी होती. सुनावणी वेळेस त्यांनी त्यांचा वकील प्रत्येक वेळेस एकच ह्याचा श देतो. मग असे अठ्ठावीस म्हणल्यानंतर असे पाच सहा वर्ष श देण्याला जाणार, पुढचा निकाल कधी लागणार? आणि त्यांचे दो एकोणीसशे चौऱ्याण्णवला त्यांनी माननीय पाटबंधारे मंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटलांना निवेदन दिलेलं आहे की जिल्हाधिकारी साहेबांनी आमची जागा सरकारच्या ताब्यात घेतलेली आहे. मग त्यांनी जर ते पत्र दिलं असेल, त्याच्या मुख्याधिकारी साहेबांनी जर पैसे उपलब्ध करून दिले असतील, आरक्षण क्रमांक चौसष्ट जर असेल यात्रा मैदान पार्किंगसाठी, तर आत्तापर्यंत भूखंड खाल्लेल्या श्रीखंडाला का तहसीलदार पाठीशी घालत आहेत? आज बारा महिने झालं याचा निकाल लागू शकत नाही.
मग का निकाल लागू शकत नाही हे प्रश्नचिन्ह उभारलेलं आहे. मग गेल्या आठ दहा दिवसाखाली माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ संभाजीभाई शिंदे यांना भेटून सविस्तर चर्चा केली. मोरे साहेब शिवसेना पक्षाचे सचिव मोरे साहेबांची भेट घेऊन त्यांनी डायरेक्ट कलेक्टर साहेबाला बोलले, भाविकाचा प्रश्न यात्रा मैदान होणं तत्काळ गरजेचं आहे. आणि मोहन पनुरे साहेब आणि ज्ञानराज चौगुले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही यांची भेट घेऊन सविस्तर निवेदनं दिले. गेल्या चार दिवसाखाली खासदार ओमराजे निंबाळकर तुळजापूरला आले असता त्यांची भेट घेतली, त्यांनी कलेक्टर शिवला फोन लावले. मग एवढेही असताना जर तहसीलदार जर प्रत्येक तारखेला विरोधकाला अभय देत असतील, श्रीखंडाचा भूखंड तहसीलदारांना बी थोडा मिळाला का की मला असा प्रश्न निर्माण होत आहे.
वारंवार तुम्ही तहसीलदारला, कलेक्टरला निवेदन दिले आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे ते कार्यकर्ते आहेत असेही तुळजापूरमध्ये बोललं जात आहे आणि म्हणून राणा पाटील त्यांना पाठीशी घालते असे लोक म्हणतात. तुमचं काय मत आहे?
कारण राहणारच आहेत ना ते, त्यांच्या पक्षाचे माजी नगराध्यक्ष आहेत, ते निष्ठावंत शाखा पक्षाचे कार्यकर्ते होते.
हा हा
आपली जागा वाचवण्यासाठी ते राष्ट्रवादीत राणा पाटलाच्यात आलेले आहेत.
मग त्या दिवशी जी उपोषणामध्ये सचिन रोचकर यांनी शब्द दिला होता की दादांच्या कानावर घालून ही यात्रेकरूला तात्काळ जागा उपलब्ध करून देऊ आणि हा प्रश्न आमच्यासाठी फार छोटा आहे अशा पद्धतीने त्यांनी बोलले होते. मग त्यांनी काय केलं नेमकं?
आता त्यांनी काय केलं, त्यांनी अद्यापर्यंत यांनी कार्यकर्त्यांनी फोन लावले होते, काय तर दादा आले नाहीत म्हणले, आल्यानंतर दादांची भेट घालतो एवढा शब्द त्यांना दिलेला आहे.
हा म्हणजे दादांनी फोनवर संपर्क साधतो आणि हा प्रश्न सॉल्व्ह करतो असं म्हणले होते. राणा दादांनी तिथून बी फोन केला तर तहसीलदार कारवाई करत असते.
करत असते या बारक्या लेकरांना, पाळण्यातल्या लेकरांना माहिती आहे ना, जनता दूध खोळी नाही. फक्त तुम्ही किती खोटं बोलता की ते खरं बोलता ही जनता ओळखती ना,
म्हणजे राणा दादा खोटे बोलतात.
ही काय जगालाच माहिती आहे ना. आम्ही सांगायची काय गरज आहे, पाळण्यातलं लेकरू सगळं सांगू शकतो, ज्याच्यात काय नाही आपला विश्वास नाही, विश्वास नाही.
तुमचा विश्वास आहे का राणा जगजितसिंह पाटील काम करतात? हा
आम आम्हाला जोपर्यंत यात्रा मैदान होत नाही तोपर्यंत आम्ही कोणावरच विश्वास ठेवू शकत नाही.
हा मग जिल्हाधिकारी साहेबांच्या बाबतीमध्ये आज तुम्ही कसलं निवेदन दिले, काय मत आहे तुमचं?
आम्ही जिल्हाधिकारी साहेबांनी महिला उपोषण बसल्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं होतं वीस तारखेपर्यंत आपण निर्णय घेऊ.
बर
मग महाराष्ट्र शासनाने अद्याप नाव लागलेलं नाही तिथं, आणि ज्यांनी भूखंडाचा श्रीखंड खाल्ला त्यांचंही काय झालेलं नाही.
बर भूखंडाचा श्रीखंड कुणी खाल्ला बरं? काय ही सारखं सारखं तुम्ही म्हणता भूखंडाचा श्रीखंड कुणी खाल्ला, नेमकं तुमचा आरोप कुणावर आहे?
आरोप काय, राणा पाटलाचे उजव्या डाव्या हाताची माणसंच आहेत ना तिथं.
काय नाव सांगता येईल तुम्हाला?
पंडित जगदाळे त्यांनी एक पत्र दिलेलं ना चौऱ्याण्णवला डॉक्टर पद्मसिंह पाटील पाटबंधारे मंत्री असताना, ही जागा शासनाच्या ताब्यात गेलेल्या आम्हाला पन्नास टक्के मावेजा लवकर मिळावा म्हणून.
हा, हा,
पण ते राणा दादाच्या वडिलालाच दिलेलं आहे ना पत्र. दादा ज्यावेळेस समोर येतील महिलांच्या समोर प्रश्नाच्या यायला, तर ते आम्ही दादाच्या हातात पत्र देऊ ना, हे तुमच्या वडिलांनी इथे एन्डोर्समेंट मारलेले, तात्काळ करा म्हणलेले आहेत. मग तुम्ही यांना शाखा पक्षातून घेऊन राष्ट्रवादीत घेतलं म्हणजे मग तुम्ही थोडा थोडा सगळ्यांनी मिळून बोकंडाचा श्रीखंड खाल्लेलाच आहे ना.
वाल्मिक कराडच्या माध्यमातून असाच आरोप झाला की वाल्मिक कराडला पाठीशी घालणारे धनंजय मुंडे यांनी श्रीखंड खाल्ला, गबाळ खाल्लं, हे सगळे आरोप लागले गेले.
हम्म हम्म
तशीच साखळी तुळजापूरला आहे का?
मी तुळजापूरला नाही, मी आपण चार महिन्याखाली ढवळे साहेबाची बाईट घेताना सांगितलं होतं ना मी, धाराशिवचा बीड होऊ देऊ नका.
हा,
तसं झालंच आहे ना. वाल्मिक कराड धाराशिवमध्ये भरपूर तयार झालेले आहेत.
म्हणजे राणा जगजितसिंह पाटील जसे धनंजय मुंडे वाल्मिक कराडला सांभाळत होते, तसे राणा जगजितसिंह पाटील तिथल्या कार्यकर्त्याला सांभाळतात काय?
असा समोर दिसतंय ना, स्पष्ट चित्र दिसतंय ना. आज जर महिला भगिनी त्यांच्या मतदारसंघातल्या आमरण उपोषणाला तळत्या उन्हात जर बसत असतील आणि आमदार साहेबाचा साधा निरोप सदल येत नसेल, आज तीन तारीख ते वीस तारीख सतरा दिवसाचा गॅप आहे म्हटलं, सतरा दिवसात एकही प्रतिक्रिया आमदार राणा पाटलाची येऊ शकत नाही. किंवा मी ही कागदाची सखोल चौकशी करण किंवा तिथलं नेमकं काय प्रकरण आहे मी समोर जाऊन पाहिन, एक बी प्रतिक्रिया येत नाही.
म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून जनतेचा प्रश्न सोडण्याची भावना राणा जगजितसिंह पाटलाची नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
ही वस्तुस्थिती दिसते ना जनतेसमोर, जनतेसमोर वस्तुस्थिती दिसते. आपल्याला आपल्या जर पालकत्व आपला वडील जर असेल, आपल्याला दहा किलोमीटरवर जर आपल्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला काल तर त्या डोळ्यात पाणी येतंय.
बर,
मग हे तर लोकप्रतिनिधी आहेत, पहिले पाच वर्ष आता दुसरे पाच वर्ष चालू आहेत, यांची खालीपासून वरपर्यंत सत्ता आहे.
तुम्ही महायुतीचा एक घटक आहे, एकनाथ शिंदे भाई गटामध्ये तुम्ही प्रवेश केलेला आहे.
हम्म हम्म
राणा जगजितसिंह पाटील महायुतीचे आहेत, म्हणजे भाजपाचे आहेत.
हम्म हम्म
तुम्हाला तुमच्या या आमदारावर विश्वास कसा काय नाही?
विश्वास मी काय म्हणतो, मी तुम्हाला एक उदाहरण दिलंय. त्यांना जर तेवढा कळवळा असता असता तर सतरा दिवसात त्यांनी एखादा फोन केला असता त्यातल्या सामाजिक कार्यकर्त्याला किंवा त्यांच्या एखाद्या सचिन भाईच्या मार्फत त्यांनी फोन करून व्हिडिओ कॉल कॉन्फरन्सद्वारे महिलांना बोलले असते, लाईव्ह येऊन महिलांना बोलले असते, मी सध्या अधिवेशनामध्ये अडकलोय किंवा कामामध्ये अडकलेलो आहे, मी ह्या तारखेला येतो, मा मी तुमची भेट घेतो, त्यावर आपण सविस्तर चर्चा करू, त्यातून काहीतरी मार्ग काढू. सतरा दिवसात एक बी फोन नाही ना राणा पाटलांचा.
महायुतीचे आमदार राणादादा आहेत, त्यांची बदनामी होते, असं तुम्हाला काय वाटत नाही का?
बदनामीचा काय प्रश्न आहे याच्यात? आम्ही काय म्हणतो की ही यात्रा मैदान भाविकासाठी, आमच्या घरासाठी चाललेला प्रश्न नाही, आमच्या पोटाला मागण्याचा प्रश्न नाही ह्यात. हे कोणासाठी प्रश्न आहे? जी देशातून येणारे भाविक आहेत त्यांची सोय व्हावी, त्यांना एक मिनिटात मंदिरात जाय जाण्याचा मार्ग मिळावा, ही आमची मागणी.
म्हणजे कोणीही असो जनतेला न्याय मिळाला पाहिजे.
जनतेला न्याय मागायला आम्ही मा उभारलेलो. आम्ही आमच्यासाठी किंवा कोणाच्या पोटासाठी किंवा आमच्या, आम्ही म्हणत नाही आमची प्रॉपर्टी आहे किंवा ती काय आहे, आम्ही जनतेच्या प्रश्नासाठी आणि भाविकाच्या प्रश्नासाठी आंदोलन उभं.
बर, आता जिल्हाधिकाऱ्यांना काय तुम्ही निवेदन दिले आणि काय आव्हान केले?
जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलं, तुम्ही वीस तारीख तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही उपोषण मागे घेतलं होतं, वीस तारखेपर्यंत अद्याप तुमची अधिसूचना कुठेही निघालेली नाही.
हा,
महाराष्ट्र शासन नाव लावा, यात्रा मैदान ताब्यात घ्या, अशी अधिसूचना कुठेही निघालेली नसल्यामुळे आम्ही पंचवीस तारखेला मंगळवारी सकाळी मलबा हॉस्पिटल जिथं यात्रा मैदान आहे त्याच्यासमोर रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. म्हणून तर आता जनतेचा प्रश्न आहे,
किती लोक येतील त्याचे? हा, तुम्ही किती माणसं जमवण्याचा विचार केला?
तसं सांगता येत नसतं ना, आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही फक्त प्रामाणिक काम करणार आहोत.
हा,
आम्ही पाचशेची नोट देऊन कुणाला बाजारात बोलवणारे नाहीत. ज्याच्या मनात भाविकाविषयी श्रद्धा असेल, ज्याच्या मनात आई तुळजाभवानीविषयी श्रद्धा असेल, ज्याला तुळजापूरचा खराच सर्वांगीण विकास व्हावा वाटत असेल आणि खराच तो तुळजापूरचा नागरिक असेल, त्या दिवशी रस्ता रोखवला येतील. जो खरा भाविकासाठी नसेल, जो आई तुळजाभवानीसाठी नसेल किंवा जो तुळजापूरचा साठी विकास होऊ वाटत नसेल तो येणार नाही.
आव्हान काय कराल तुम्ही भाविकांना?
भाविकांना आव्हान काय, उत्स्फूर्तपणे रस्ता रोकोला प्रतिसाद द्यावा एवढं आव्हान करू.
किती तारीख आहे? पंचवीस का?
पंचवीस तारखेला सकाळी दहा वाजता सर्वांनी उपस्थित राहावं. आणि अजून एक तुमच्या माध्यमातून मा सर्वांना सांगतो, या पंचवीस तारखेला जोपर्यंत कलेक्टर साहेब येणार नाहीत आणि जोपर्यंत आदेश महाराष्ट्र शासन नाव लावा सातबाऱ्यावर निघत नाही तोपर्यंत रस्ता रोको आंदोलन हे चालूच राहणार.
हा, तर हे आहेत अमोल जाधव. प्रामाणिकपणे तुळजापूरमध्ये येणाऱ्या आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी येणारे जे भाविक आहेत, महाराष्ट्रातून असो देशातून असो, त्या भाविकासाठी यात्रेकरूला जी दिलेली जमीन आहे, जागा आहे, ती मोकळी करून भाविकाला देण्यात यावी. अन्यथा पंचवीस तारखेला तुळजापूरमध्ये मलबा हॉस्पिटलच्या समोरच रस्ता रोको करण्यात येणार आहे. तो रस्ता रोको जोपर्यंत जिल्हाधिकारी साहेब या रस्ता रोकोच्या जनतेला आश्वासन देणार नाहीत आणि जोपर्यंत ही जागा खाली करून मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार. हे रस्ता रोको आंदोलन आहे. तर तात्काळ जिल्हाधिकारी साहेबांनी याची दखल घ्यावी आणि यात्रेकरूला जागा मोकळी करून द्यावी, अशीच मागणी आता धाराशिव जिल्ह्यातील महाराष्ट्रातील भाविकाची आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी साहेब या यात्रेकरूची जागा कशी मोकळी करून देतात.
ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.